LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
गोपाल सातपुते यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड, उमदीमध्ये जल्लोषात सत्कार. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत उमदी तालुका जत येथील सर्वसामान्य कुटुंबातील गोपाल उर्फ भैया रोहिदास सातपुते या तरुणाने उज्ज्वल यश संपादन केले. एक चांगले ध्येय डोळ्यासमोर ठेवून मोठ्या पदाची नोकरी करायची या उद्देशानेच अभ्यासामध्ये सातत्यपूर्ण ठेवून जिद्द व चिकाटीच्या जोरावर मोठं यश संपादन केले. त्यांच्या यशस्वी वाटचालीतून उमदी गावच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला गेला असून उमदी गावच्या वैभवात भर पडले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन पोलीस उपनिरीक्षकपदी गोपाल सातपुते यांची नियुक्ती झाली. यानिमित्त विठ्ठलवाडी उमदी येथील समस्त ग्रामस्थ आणि सातपुते कुटुंबातील सर्व नातेवाईक, मित्रपरिवार यांनी जल्लोष साजरा केलाय. गोपाल सातपुते हे सेवानिवृत्त शिक्षक आणि प्रगतशील शेतकरी आर डी सातपुते यांचे चिरंजीव आहेत. शेतीबरोबरच त्यांनी आपल्या मुलाच्या शिक्षणाकडे खूप लक्ष दिले. विठ्ठलवाडी उमदी सारख्या ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळेतून मुलांना उत्तम शिक्षण दिले. रोजच्या शेतीच्या कामातून शिक्षणासाठी पाहिजे त्या विषयासाठी मुलांना सहकार्य केले. गोपाल यांच्या यश आणि संघर्षामध्ये आई वडील, उच्चशिक्षित डॉक्टर, बहीण तसेच कुटुंबातील चुलते, काकी, इतर नातेवाईकांचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले. गोपाल सातपुते यांचे सहावी ते दहावी पर्यंतचे शिक्षण त्यांनी पलूस येथील नवोदय विद्यालयात पूर्ण केले. वाई हायस्कूलमधून महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून दहावीला आणि बारावीला चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेत. दरम्यान बारावीपासूनच स्पर्धा परीक्षांचा विचार गोपाल यांच्या मनात असताना त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग ही पदवी घेण्याचे ठरवले. यानंतर पुणे येथील एम आय टी महाविद्यालयातून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केले. गोपालने मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर एका चांगल्या कंपनीत नोकरी करावी अशी सर्वसाधारण अपेक्षा त्याच्या कुटुंबाला होती. मात्र गोपालने कुटुंबाकडे वेळ मागत मोठ्या आत्मविश्वासाने स्पर्धा परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. यानंतर त्यांनी पुणे येथे राहून पूर्णवेळ स्पर्धा परीक्षेची तयारी केली. गोपालने एम पी एस सी देण्याचं एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्या पार्श्वभूमीवर अभ्यासाचं उत्तम नियोजनाची अंमलबजावणी केली आणि पी एस आय परीक्षेत यश संपादन केले. त्याच्या या यशामुळे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.